जळगावच्या यावलमध्ये सकल मराठा समाजाच्या वतीने तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं. मस्साजोग आणि परभणी घटनेची निष्पक्ष चौकशी करून कारवाई करण्याची मागणी निवेदनाकडून करण्यात आली. मराठी कुटुंबाला मारहाण प्रकरणी अखिलेश शुक्ला सर्व आरोपींच्या पोलीस कोठडीत दोन दिवसांची वाढ करण्यात आली. याआधी आरोपींना सहा दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. अमित शहांच्या वक्तव्याचा निषेधार्थ यावलमध्ये आंबेडकरी संघटनांकडून निषेध मोर्चा काढण्यात आला. अमित शहांनी राजीनामा द्यावा अशी मागणी आंदोलकांनी केली. राजगुरुनगर घटनेच्या निषेधार्थ आज राजगुरुनगर बंदची हाक देण्यात आली आहे. शहरवासियांनी मोठ्या संख्येने सहभाग घेण्याचं आवाहन आंदोलकांनी केलंय. शिवाजीराव आढळराव पाटलांनी राजगुरुनगरच्या पंडित कुटुंबियांची भेट घेतली. पंडित कुटुंबियांच्या मारहाणीबाबत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री प्रत्यक्ष भेटून चर्चा करणार असल्याचं आश्वासन त्यांनी दिलं. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे शिर्डी दौऱ्यावर होते. यावेळी त्यांनी पदाधिकाऱ्यांसह बैठक घेतल्यानंतर साई मंदिरात दर्शन घेतलं. दरम्यान दर्शन घेतल्यानंतर माजी खासदार सुजय विखे यांनी बावनकुळे यांच्या वाहनांचं सारथ्य केलं. उल्हासनगरमध्ये अंमली पदार्थ विक्री करण्याच्या अड्ड्यावरती पोलिसांनी धाड टाकली. या प्रकरणी आतापर्यंत अकरा जणांना ताब्यात घेतलं असून अंमली पदार्थांची साठा देखील जप्त केलाय. कल्याणमधील अत्याचार करून हत्या करण्याच्या प्रकरणातील आरोपीची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. हा आरोपी मानसिकदृष्ट्या फिट असल्याचं तपासणीमधून समोर आलं. मुंबईत पावसाळ्यात अनेक ठिकाणी पावसाचं पाणी साचत, त्यामुळे मुंबईकरांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. यावरती मार्ग काढण्यासाठी आता अठ्ठावन्न ठिकाणी दुप्पट व्यासाची पाईपलाईन बदलण्याचं काम पालिकेने हाती घेतलंय. कोल्हापुरातील महापुरावरती नियंत्रण आणण्यासाठी सर्वेक्षणाचे काम सुरू करण्यात आलंय. यासाठी कोल्हापुरात चार जणांचा पथक दाखल झालंय. मागील आठ दिवसांपासून सर्वेक्षणचे काम सुरू आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.